सोलापूरच्या बार्शी तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत 692 किलो गांजा जप्त केलाय. आगळगाव जवळील या कारवाईत एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. या गांजा तस्करीचे सूत्र परराज्यात असण्याची शक्यता आहे.
सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील आगळगावपासून 2 किलोमीटर अंतरावर पोलिसांनी 692 किलो गांजा जप्त केला आहे. बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांची ही मोठी कारवाई आहे. या कारवाईत एक ट्रक, एक आयशर टेम्पो आणि स्विफ्ट डिझायर गाडी जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी एका संशयिताला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली.
साहेब, आज आपल्या बार्शी तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही गांजा मोठ्या प्रमाणामध्ये पकडलेला आहे आणि मोठी कारवाई झालेली आहे. तर ते नेमकं काय प्रकरण आहे, त्याबद्दल सविस्तर काय सांगाल आपण?
माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण कुलकर्णी सर, अपर पोलीस अधीक्षक यावलकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गांजा पकडलेला आहे. सकाळी 10-10:30च्या आसपास मला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आपल्या हद्दीतून, बार्शी तालुका पोलीसच्या हद्दीतून गांजाची वाहतूक होणार आहे. त्यानुसार गांजाची वाहतूक जो काही ट्रक आहे किंवा जी काही वाहतूक करणारे वाहन आहे ते पकडण्यासाठी मी माझी टीम तयार केली. टीमसोबत 2 शासकीय पंच, व्हिडिओ फोटोग्राफर, त्याच्यानंतर वजनमापी अधिकारी यांना सोबत घेतलं आणि बातमीप्रमाणे जी काही आहे ती कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना झालो. साधारणतः एक आगळगाव रोडला एक संशयित बातमीप्रमाणे संशयित टेम्पो येताना दिसला. त्यानुसार त्या टेम्पोला, अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो होता तो, त्याला हात केला असता थांबला. सोबत त्याच्यासोबत एक ट्रक होता, थांबला. गाडीतून आम्ही उतरलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना काही इसम पळून गेले. त्यापैकी एका इसमास पकडण्यात यश आलं. त्याला विचारून, विश्वासात घेऊन विचारलं असता त्यानं सांगितलं की ह्याच्यामध्ये गांजा आहे. नंतर पंचनाम्यामध्ये साधारणतः 692-93 किलोच्या आसपास गांजा आम्हाला मिळून आलेला आहे.
एकूण किती वाहनं आपण ताब्यात घेतलेली आहेत आणि
याच्यामध्ये 3 वाहनं ताब्यात घेतली आहेत. एक आयशर अशोक लेलँड कंपनीचा ट्रक आहे, नंतर एक मोठी लॉरी आहे आणि एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे.
पुरवठा करणारा व्यक्ती किंवा पुढे माल घेणारा व्यक्ती याच्याबद्दल काही प्राथमिक माहिती आपल्यासमोर आलेली आहे?
अजून तरी काही नाही मिळालेली.